पाहिजे. कसा बोलल तो? तुमच्या हिताचं रक्षण करत आहे तो, हिताच्या जोपासण्यासाठी पूर्ण आयु आयुष्य वेचत आहे. तुम्ही त्या अर्थाचा अनर्थ कराल तर काय फायदा? म्हणून मनुष्यानं मरून जगलं पाहिजे. लक्षात घ्या, जगून कोणीही मरते, मरणेच आहे जगल्यानंतर, पण जगण्याच्या अगोदर मेला पाहिजे. मेला की सगळे प्रश्न मिटले. लागी आग सकल बन जरी गो. बन म्हणजे मनोविकार, बन म्हणजे दुर्गुण, नासमज, हेवे दावे, द्वेष, राग. सकल बन जरी गो बिन गुरु ज्ञान भटकी गौ बंदा. दोनच पद्धती आहे, एक बंधायमान जीवन जगणं बंधनदायक आणि दुसरं मोक्षदायक. समाजामध्ये दोनच पद्धती आहे जगण्याच्या. काही लोक बंधनदायक जीवन जगत आहे, काही लोक मोक्षदायक जीवन जगत आहे. बंधनदायक जीवन जगणाऱ्याला काम क्रोधादी विकार सोबत घेऊनच जगावं लागते आणि मोक्षदायक जीवाला सत्संग भक्ती ज्ञानाचे संस्कार घेऊन जगावं लागते. संस्कार घडवण्यासाठी हे एवढे उपा उहापोह भजना पूजनांचा, लक्षात घ्या. वाईट भावना नासावया, लोकी कर्तव्यशीलता यावया आणि समाज सुव्यवस्थित चालावया, भजने केली निर्माण.
लौकिक कर्तव्यशील कर्तव्यशील भजने केली संतांनी.
काय ग्रंथ आहे हो दास ग्रामगीता? कधी आपण विचार करत नाही. नुसते पैसे कमवण्यासाठी प्रचार करता लागो. सबई सबई भुलाने पेटके धंदा, परमार्थामध्ये पैसा घालून दिला. महाराजांची गाथा ग्रामगीता किती कष्ट लागले त्या बुवांना लिहासाठी, आणि त्याच्या दहा पाच पाच पन्नास ओव्या पाठ करते, दहा पाच भजनं पाठ करते, मस्त लुटत आहे, मजा करत आहे. आमच्या आई बहिणी कापसही असतात तर फजीत आहेत, फोडणीला तेल मिळत नाही, यायला तुपाच्या चपात्या खात आहे. ते आहेत आहे, पण आपल्याला तरी अक्कल आहे का? बेअकलीपणासारखं आपण काही करत आहोत, गावातला पैसा उधळत आहोत. काल परवाच मी सांगितलं, चौकामध्ये आई बहिणी लघवील कुठं बसावं, पंचायत पडते, एक साधं मुत्रीघर नाही बांधत, लाखो रुपये तुम्ही नसल्या कामासाठी खर्च करता. काय सांगाव, मै केही कहू समजाव, साध्या गोष्टी नाही या. विनाकारणच दरवर्षी सत्यनारायणाची पूजा आणि त्याच्या अंगणात बसायला एक पात्र नाही राहत, खड्डे गड्डे, एक ट्रॅक्टर मुरुमसुद्धा नाही टाकत. एक ट्रॅक्टर मुरुमाला पैसा नाही तुमच्याजवळ, उचले धंदे करायला पैसे आहे. विचार केला पाहिजे राजे हो. संतांनी आटापिटा केला जीवनाचा, अक्कल खर्च करून किती मोठे ग्रंथ लिहिले, वेळ दवडून किती मोठी तुम्हाला वेळ दिली, पैशाचा त्याग केला, खाण्या घेण्याचा त्याग केला, लाई लाई करून टाकलं जीवन. आपण मजाक उडवत आहोत. प्रापंचिक जीवनामध्ये मौज मिळते, सुख मिळत नाही राजे हो. परमार्थामध्ये सुख मिळते, मौज मिळत नाही. ज्याला मौज करायचे आहे त्यांना लागा प्रपंचाच्या मागात. ज्याला मौज टाळायची आहे, सुख समाधान प्राप्त करायचे आहे, त्यांनी संतांचा एक एक शब्द घेऊन आपण जीवन व्यवहार केला पाहिजे. लक्षात घ्या. बिन गुरु ज्ञान भटकी गौबंदा, कही कबीर सुनो भाई साधू, एक दिन जाय लंगोटी झार बंदा, ये जग है अंधा. कबीर साहेब म्हणतात, संतांनी दिलेल्या वचनांचा तुम्ही स्वीकार करत नसाल दैनंदिन व्यवहारामध्ये, घरी दारी समाजात कुठेही व्यवहार करा, लोकांना वाईट कसंच समजू नका, आपला व्यवहार तपासून पहा. व्यवहार न कळला ज्याला, परमार्थ कशाचा त्याला, कर्मठ अंधानुकरणी बुद्धी, त्यास नको ब्रह्मज्ञान आदी, शुद्धता अंतर्मुखता साधी, लागेना अवधी मगतया, अंधदुबळा भाविकपणा, कधीही रुचे न माझे मना.
परमा कधी संत देवाचे देवाचे करी तो आस्तिक.
हा संत देवांची निष्क्रिय गर्जना, करील तो आस्तिक नव्हे. काय ओव्या लिहिल्या, काय साख्या लिहिल्या, कसे संकेत दिले साधू संतांनी, आपण मजाक उडवून राहिलो. नाही नाही, स्वतःही दुःखी होऊ नका, दुसऱ्याला दुःख देऊ नका. संतांच्या साहित्यांचा कथनांचा काही विचार करा, आपल्या अंतःकरणात थोडा ना थोडा ओलावा घ्या. काय देणं घेणं आहे राजू, हे आम्ही बोलत आहोत, काही देणं घेणं आहे, काही स्वार्थ साधायचा आहे, काही प्रसिद्ध दाखवायची आहे? एक आपुलकी आहे, तुमची प्रेम आहे, श्रद्धा म्हणून बोलून राहिलो आम्ही. ते संताचं बोलून राहिलो, माझं काहीच नाही, मला काय समजते. तुम्हाला समजावं म्हणून थोडीशी त्याची भाषा पाठ केली आणि आपल्या भाषेमध्ये सांगत आहो. नाही म्हणून I I I रे नाय, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे
दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार.
ज्ञान जेथे सार, ज्ञान जेथे सार, ज्ञान जेथे सार, आना आ आ ज्ञान जेथे सार अहित कैसे, ज्ञान जेथे सार
अधिक कैसे,
ज्ञान जेथे सार अहित कैसे, ज्ञान जेथे सार अहित कैसे, अहित कैसे, अहित कैसे. दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार. संतांचा सिद्धांत आहे, दीपाचे प्रकाशे नासे तो अंधार, ज्ञान जेथे सार अहित कैसे. ज्ञानाचा सिद्धांतच असा आहे, ज्या जगण्यामध्ये, बोलण्यामध्ये, खाण्यामध्ये, घेण्यामध्ये, व्यवहारामध्ये, संबंधामध्ये, खर्चामध्ये, कमाईमध्ये, सगळ्या क्षेत्रामध्ये ज्ञान हे सार असेल, ज्ञानाचं सारस्य घेऊन जीवन जगायचं असेल तर अहित होणारच नाही. अहित कोणीच सांगणार नाही राजे हो. परंतु आपण उलट काम केलं. तुका म्हणे हित तरीच ते जोळे, लक्षात घ्या. म्हणून हितासाठी संतांनी प्रचार केला आहे. आजच्या कीर्तनामध्ये कबीर साहेबाचा संदेश असा आहे की सांगणाऱ्याला अडचणी पडल्या नाही पाहिजे. मला नेहमी बऱ्याच ठिकाणी अनुभव आला, इतक्या अडचणी निर्माण करते काही समजत समजायचं कामच नाही. खूप अडचणी, काय करावं, कसा प्रचार करावा. अरे साधी गोष्ट आहे, पुढचा माणूस समजा प्रचार करताय, काही त्यांनी नियम ठरवले, काही मर्यादा पाळल्या पाहिजे आपण लोकांनी. मर्यादा सोडून तुम्ही कामं करता, काय फायदा? काय ले मठाधिपती म्हणता विनाकारणच. प्रत्येकाने विचार करावा, धीर गंभीर व्हावं. प्रत्येक गोष्टी वडील माणसांच्या नियमाखाली केल्या पाहिजे, वडील लोकांना विचारून केल्या पाहिजे. पुष्कळ सखोल विचार असतात त्यांच्याजवळ. म्हणून असा जो आपण प्रत्येक घरामध्ये, कुटुंबामध्ये, समाजामध्ये, जाती पंथ संप्रदायामध्ये ज्या आपण दुराग्रहाच्या पूर्वाग्रहाच्या ज्या गोष्टी पाहतो, छिन्न विछिन्न मन होऊन गेले, ए त्याचाच कार्यक्रम आहे, काहून म्हणते तसे, आपल्या चूक आहे त्याच्यात, त्यांना आपण विश्वास घेतला नाही, त्यांना टाकाव करून टाकला आपण. समाजाला टाकाव करू नये, त्याचा टाकाव करण्याचा विषय नाही ज्ञानाचा.
अरे एक लंगडं जरी ढोर राहिलं कळपामध्ये तर त्याला टाकून देते का ढोरकी? मागून येते हेटेक हेटेक करत, पण त्याच्याकडे लक्ष राहते नाही. पण आपलं कसं आहे, वेगळं काम आहे. वेदपरायण बधिरा सांगे ब्रह्मज्ञान, तयाचे महिमान कैसे कळे. आहे वेदपरायण, ब्रह्मज्ञान सांगत आहे, पण फायदा का? बधिरा सांगे वेदपरायण, बधिर आहे ना. जाता जाता आलो उगात म्हणून सांगतो, थोडंसं झाला कार्यक्रम नाही का. बैरे माणूस होते, एक होता बैरा, तो होता मेंढर राखत चालला. आता तुम्ही म्हणा आम्हाला मेंढरं म्हटलं तर आम्ही त्याच्यातच आहोत. चालला राखत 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 राखत, तर तो एकासोबत गोष्टी सांगत राहिला. मेंढर चालले गेले. अगला मनुष्य भेटला, ए दादा ए दादा मेंढर दिसले की. आता तोही बैरास होता. हम्म म्हणजे मला माहीत नाही, याला वाटलं ऊ इकडे म्हणजे इकडे गेलं असेल मेंढर.
गेले माहीत नाही.
तोही बैरा हाय बैरा, चाललं मेंढर घेऊन इकडे. पाहिलं ते तिकडे कळत, अरे म्हणे यानं सांगलं म्हणून म्हणे लाखाचे मेंढर म्हणजे सापडले मला. हां, आणि ह्यानं नसतं सांगलं मी तिकडे जात होतो. म्हणून त्या लंगड्या मेंढरामध्ये एक लंगडं मेंढरू होतं. म्हणे इतके लाखाचे आपला फायदा करून दिला तर त्याला म्हणे एक लंगडं मेंढरू देऊन द्या. आला वापस ते लंगडे मेंढरू घेऊन, ए दादा ए दादा, हम्म त्याला हे घे बा मेंढरू बक्षीस. मी नाही मोडलं म्हणते मेंढरू. हा शपथ घेऊन सांगतो म्हणे बायको पोरायची, मी मेंढरू मोडलंच नाही म्हणते. हा म्हणते अरे बक्षीस, तर म्हणजे मी मेंढरू मोडलंच नाही. तिकडून तिसरा आला फोर व्हीलर घेऊन, तर अरे काय होय काय होय म्हणे, हो म्हणे मी म्हणतो मी मेंढरू देतो. हा म्हणते मी मोड मोडलंच नाही. तोही होता बैरास.
तिप्पट बैरा.
अरे राजा म्हणे कालच गाडी घेतली, चोरली नाही म्हणे मी. ते दोघं आडवे झाले नाही. म्हणजे असा बैराचा कारभार आहे. रात्रंदिवस प्रचार करताय, रात्रंदिवस बोंबलू बोंबलू सांगत आहे. येते समस्त बैरे बसतात ती लोक.
बसता ती लोक
मित्र हो, अभ्यास करणारे तसं काही करू नका. संत सज्जन कृपाळू असतात, म्हणून आपण विचार करून अभ्यास करा, छान व्यवस्थित काम चालू करा. तुम्ही चांगले लोक आहात, माझे सहकारी आहे, तुमच्या सहकार्यामुळे काम करून राहिलो मी. जमेल तेवढं चांगलं काम करा, नियम मर्यादा पाळून काम करा आणि अंतःकरणामध्ये थोडासा ओलावा राहू द्या. जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग.
जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग
पांडुरंग जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग पांडुरंग जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग
पांडुरंग पांडुरंग जय जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग.
हे आरती पांडुरंगा, निर्विकारा अभंगा, तारावया, सदा उभारिल्या बाया, आरती पांडुरंगा.
भवरोगी
हे
वेदशास्त्र पुराणे पता मार्ग महामुनी सारा सार म्हणतो त्यात केले समाधानी आरती पांडुरंगा. हे निरपेक्ष सत्य ज्ञान जगी दिदले महान वर्णू जाता गुज गहन तेव्हा अक्षय पूर्ण आरती पांडुरंगा. ए तुकाराम एकनाथ कबीर गुरु विख्यात तैसे ज्ञान प्रख्यात केले बापा जगात आरती पांडुरंगा. हे कारण देह कोठरीत ज्ञान अविनाश निज रूप पारखोध करुण आरती पांडुरंगा. हे धन विद्या आणि काया नाशिवंत अवघी माया घटाभीन निज वस्तू दाखविले गुरुराया आरती पांडुरंगा. हे सदा गुरु गणेशा गुरुदेवा तुझा दास तारावया जीवा पास सत्कृपा नागेश आरती पांडुरंगा. काळा भंगा भवरोगी तारावया सदा उभारीला पाया आरती पांडुरंगा. झाले लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगिन आनंद पूजन भावे वाढीन नामे नामा. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल. श्री सद्गुरुनाथ
महाराज की जय.
बसा.